सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने 5300 रुपये जो हमीभाव ठरवून दिलाय, त्याच्यापेक्षा 1200 ते 1400 रुपये कमी भाव मिळतो आहे मार्केटला. एकीकडे मध्य प्रदेशमध्ये शेतकऱ्यांना भाव फरक दिला जातो आहे, त्याच पद्धतीनं जसं मध्य प्रदेशमध्ये भाजप शासित राज्य आहे, तसंच महाराष्ट्रात सुद्धा भाजप शासित राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो दिला जाणार आहे आणि आम्ही तो भाग पाडणार आहोत. सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मध्य प्रदेश सरकारनं ऑक्टोबरमध्येच प्रस्ताव पाठवला, भाव फरक देण्याची योजना आखली, ती अंमलातही आणली, प्रस्तावही केंद्राकडनं मंजूर करून आणला आणि इकडे मात्र माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांना याकडे बघायला वेळच नाही. ज्या विदर्भातून तुम्ही येता त्या विदर्भाचं प्रमुख पीक म्हणजे सोयाबीन होतं आणि त्या विदर्भातून मराठवाड्यात, मराठवाड्यातून खानदेशात, खानदेशातनं पश्चिम महाराष्ट्रात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सोयाबीन पिकाचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्यांपैकी महाराष्ट्र हे उत्पादक राज्य आहे. आणि तुम्हाला हे सिरियसली घ्यावं लागत असेल, तुमच्याच लेव्हलचा माणूस मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री जर का 1200-1300 रुपये क्विंटल मागं भाव फरक देत असेल तर त्याच धर्तीवर तो तुम्हाला आम्हाला सुद्धा द्यावं लागेल, अन्यथा परत एकदा मोठं आंदोलन उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही बघा की एकीकडे यांनी फार्मर प्रोड्युसर कंपन्या ज्या आहेत, FPO ज्या आहेत, तर यांना अद्यापपर्यंत नाफेड खरेदी केंद्राची परवानगी दिलेलीच नाहीये. 200 केंद्र सुरू होतील, ते बी 15 नोव्हेंबरपासून सुरू होतील. म्हणजे सरकार जाणीवपूर्वक हा प्रयत्न करते की खरेदी कमी झाली पाहिजे. म्हणजे हे असलं कसलं सरकार? या सरकारचे विखे, ते अजित पवार आणि पाशा पटेल आणि ह्या 12 भानगडी चांडाळ चौकडी जी आहे, हे लोक शेतकऱ्याला विरोधक समजायला लागलेत. आणि तुम्हाला सांगतो, सोयाबीन उत्पादकांनो, कापूस उत्पादकांनो किंवा शेतकऱ्यांनो, तुम्ही लाचार नाही किंवा तुमच्यावर हे लोक उपकार करत नाही. मध्य प्रदेशमध्ये जरी 1300 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव फरक देणं सुरू असला तरी सुद्धा ती धोरणांद्वारे झालेली लूट आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या सोयाबीनला यांच्या धोरणामुळे जर का भाव मिळत नसेल तर यांची जबाबदारी आहे की तो भाव फरक यांनी शेतकऱ्यांना द्यावा. ते मध्य प्रदेश सरकार देतंय आणि तोच आम्हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हवाय. आणि त्यासाठीच मी सुद्धा एक पदयात्रेची घोषणा केलेली आहे आणि शेतकरी नेते सुद्धा याच्यासाठी लढणार आहेत. त्यांच्यासोबत पण माझं बोलणं झालेलं आहे. संयुक्त सगळे मिळून एकत्र लढायचं आणि शेतकऱ्याच्या पदरात काही ना काही टाकून द्यायचं, हाच भूमिका आहे. जे टीका करणारे, जे चळवळ बदनाम करणारे त्यांना जरा हे व्हिडिओ पाठवा.
त्यांना सांगा की तुम्ही चळवळ बदनाम करून शेतकरी नेते शेतकऱ्यांच्या मनातून उतरवण्याचा प्रयत्न केला, परंतु कर्जमाफीची सुद्धा बजेटमध्ये तरतूद तेच करायला भाग पाडत आहेत आणि आता भाव फरकासाठी तेच रस्त्यावर उतरत आहेत. ही भूमिका सुद्धा लक्षात घ्या. एक शोकांतिका, आपल्या शेतकऱ्याच्या काही पोरांना भाव फरक म्हणजे काय लक्षात येत नाही. अहो, 5300 हा जो केंद्र सरकारनं दिलेला हमी भाव आहे, ठीक आहे, तो आणि वजा मार्केटमध्ये मिळणारा भाव, जे उत्तर येतं त्याला भाव फरक म्हणतात. म्हणजेच काय, 5300 केंद्र सरकारचा भाव वजा मार्केटला मिळणारा 4000 भाव पकडला तरी सुद्धा 1300 रुपये आपली क्विंटल मागं हाणल्या जाते. ते 1300 रुपये आता ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी सोयाबीन विकली त्यांना काय घंटा मिळणार आहे? आणि त्यांना जर काही मिळवायचं असेल तर त्यासाठी आंदोलन उभं राहिलं पाहिजे. भाव फरक आमचा हक्क आहे, तो आमचा अधिकार आहे आणि तो आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि घराच्या बाहेर पडायला शिका. हालचाल केली म्हणजे लेकरू रडल्याशिवाय माय दूध पाजत नाही, त्या म्हणीप्रमाणे तुम्ही अडचणीत आहात, तुमचा हक्क तुमच्यापासून हिरावला जातोय. हे जोपर्यंत तुम्ही सरकारला सांगणार नाही तोपर्यंत तुम्हाला भाव फरक मिळणार नाही. त्यामुळं या नव्या लढाईसाठी तयार राहा. भाव फरक घेतल्याशिवाय राहणार नाही. सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर पिकांचा असेल. सध्या या ज्या निवडणुका आहेत या दरम्यान आचारसंहितेचा काही बाधा येतो का आंदोलनासाठी, त्याची चाचपणी आम्ही सगळे करतो आहोत. हा लढा उभा करायचा आहे, हा आपल्या हक्काचा आहे. आपला हक्क मारला जातोय, आपल्याला आर्थिक विवंचनेत ढकलल्या जातंय. त्याकरता उठ मर्दा उठ, आवळून घे मूठ आणि या शेतकरी विरोधी सरकार आणि नेत्यांच्या टाळक्यात हाण पायामधला बूट. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.